नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज वार सोमवार, दिनांक 10/11/2025. तर आज आपण संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे कांद्याचे, टोमॅटोचे, डाळिंब, पेरू तसेच कापूस यांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आज तुम्हाला बाजारभाव समजतील. तर सर्वप्रथम आपण उन्हाळी कांदा प्रति क्विंटल कसा विकला गेला आणि आवक किती होती हे पाहणार आहोत. तर आज आवक 10,194 गोणी इतकी उन्हाळा कांद्याची आवक राहिली. तर सुपर गोळा माल हा 1830 ते रुपये 1900 इतका विकला गेला. तर एक नंबर कांदा रुपये 1400 ते रुपये 1800 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर दोन नंबर कांदा रुपये 1000 ते 1300 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर क्रमांक 3चा कांदा रुपये 600 ते रुपये 900 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर 4 नंबर कांदा रुपये 300 ते रुपये 500 इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर आज लाल कांद्याची आवक ही 3399 गोणी इतकी राहिलेली आहे. तर आज प्रति क्विंटल बाजारभाव हा एक नंबर कांद्याला 1400 ते रुपये 1830 इतका बाजारभाव राहिला. तर 2 नंबर कांदा 900 ते रुपये 1300 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर 3 नंबर कांदा हा 300 ते रुपये 800 इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर आज डाळिंबाची आवक 19 कॅरेट इतकी राहिली. तर बाजारभाव प्रति किलोला काय मिळाला ते पाहणार आहोत. तर एक नंबर डाळिंब रुपये 60 रुपये ते रुपये 75 या इतका बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर 2 नंबर डाळिंब रुपये 40 ते रुपये 50 प्रति किलो प्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर 3 नंबर डाळिंब रुपये 20 ते रुपये 30 इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर आज सीताफळाची आवक 184 कॅरेट इतके राहिले. तर आज प्रति किलोला बाजारभाव नंबर 1ला रुपये 10 ते रुपये 25 इतका बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आज टोमॅटोची आवक 1000 कॅरेट्स इतकी राहिली. तर आज प्रति किलोला प्रति कॅरेटला काय बाजारभाव मिळाला ते आपण पाहणार आहोत. तर आज एक नंबर टोमॅटो रुपये 400 ते रुपये 500 कॅरेटप्रमाणे विकला गेला. तर 2 नंबर टोमॅटो रुपये 200 ते रुपये 300 कॅरेटप्रमाणे विकला गेला. त्याचबरोबर नंबर 3 टोमॅटो रुपये 100 ते रुपये 150 इतक्या बाजारभावाने विकला गेला.
त्याचबरोबर आज पेरूची आवक 177 कॅरेट्स इतकी राहिली. तर पेरूला आज 5 रुपये ते 10 रुपये किलोप्रमाणे बाजारभाव मिळाला. तर आज संगमनेर मार्केटमध्ये 150 क्विंटल कापूस विक्रीसाठी आला. तर आज कमीत कमी 6,000 रुपये इतका क्विंटलला बाजारभाव मिळाला, तर जास्तीत जास्त 6,800 इतका बाजारभाव मिळाला. तर सरासरीमध्ये 6,400 इतका बाजारभाव कापसाला मिळाला. हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील 10/11/2025चे बाजारभाव होते. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.